रामकृष्ण हरी मंडळी, हो, तुम्ही अगदी बरोबर बघितलंय. LICची ही एक अशी योजना जे आपल्याला देणार 1 करोड रुपयाचा परतावा. हो, हमखास आपल्याला 1 करोड रुपये मिळतील LICच्या या योजनेत गुंतवणूक केल्यावर. मंडळी, आपल्या जीवनात कोणत्याही वित्तीय ध्येय पूर्ण करायचा असला की आपल्याला कर्ज घेण्याची इतकी सवय झाली आहे. मग ते गाडी असो, घर घ्यायचं असो, शिक्षण असो, लग्न असो, कोणती गोष्ट असो, आपण आपल्या डोक्यात कुठेतरी कर्ज घेण्याचा एक पर्याय उपलब्ध ठेवतो, पण कधीच गुंतवणूक करण्याच्या मागे आपण विचार करत नाही. पण LICची ही योजना तुम्हाला हमखास करोडपती बनवेलच. तर ही योजना काय आहे एका उदाहरणातून आपण समजून घेऊया. समजूया रामने LICच्या जीवन लाभ या योजनेमध्ये 25 वर्ष कालावधीसाठी ही पॉलिसी खरेदी केली. त्यात त्यांनी 16 वर्ष कालावधीसाठी फक्त 1,79,000 रुपये वार्षिक या पद्धतीने प्रीमियम हप्ता भरणा सुरू केला. 16 वर्षासाठी हा प्रीमियम भरला आणि 9 वर्ष स्थगिती कालावधीनंतर रामला 25व्या वर्षी मिळणार हमखास 1,20,001 रुपये. आहे की नाही हे एकदम दमदार योजना. यात रामला या कालावधी दरम्यान 40 लाखाचा नैसर्गिक विमा संरक्षण आणि 80 लाखाचा अपघाती विमा संरक्षण अधिक नैसर्गिक विमा संरक्षण हे दोन्ही लाभ त्याला मिळणार. आपल्याला सुद्धा या योजनेत गुंतवणूक करायची असेल, आपल्या वयानुसार प्रीमियम किती पडणार याची माहिती थेट आपल्या मोबाईलवर हवी असेल तर आजच आपलं नाव, आपलं जन्मतारीख आणि आपला पत्ता आम्हाला थेट आमच्या व्हॉट्सॲप क्रमांक 9595191914 यावर पाठवा आणि या योजनेची सविस्तर माहिती थेट आपल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर मिळवा आणि तुम्ही सुद्धा व्हा करोडपती. आजच्या भागात इथेच थांबतो. भेटूया पुढील भागात नवीन योजनेच्या माहितीसहित. तोपर्यंत आपल्या सर्वांकडून मी रजा घेतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.